नेक्स्ट हे बघतोय स्टीमर प्लस कढई प्लस भरपूर काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे म्हणजे कढई म्हणू शकतो याला, ढोकळा पात्र, इडली पात्र स्क्वेअरमध्ये, म्हणजे राऊंड कॉमन असते.
हां, स्क्वेअरवाला. हां हां, हे बघा स्क्वेअर आहे.
याच्यात तुम्हाला जे A to Z स्क्वेअरमध्येच भेटणार.
हे याच्यामध्ये काय होणार?
हे आपला मोमोज म्हणा,
ढोकळा. म्हणजे ढोकळा बरोबर स्क्वेअरच तुम्ही कट करू शकता.
ढोकळा, हा,
हे बघा ढोकळ्याचं आहे, बरोबर.
आणि
आणि हे झालं इडली, कॉईन इडली.
हे कॉईन इडली,
अच्छा, कॉईन इडली बोलतात का याला?
हा.
ओके, हे बघा कॉईन इडलीसाठी.
आणि हे जे आहे ना ते आपलं नॉर्मल इडली, पण ते पण स्क्वेअर शेपमध्ये.
अच्छा, नॉर्मल इडली, पण इडली स्क्वेअर शेपमध्ये येणार, चौकोनी इडलीचा स्टीमर आहे.
हा, दोन प्लेट येणार स्क्वेअर इडलीची.
हां हां, हे बघा.
आणि हे जे कढई आहे, हा, याला कसं आहे की बॉटम जे येणार ते हेवी येणार.
अच्छा, हां,
याच्यात तुमचं बाकी पण काम करू शकतात.
अच्छा. मग या कढईचा यूज पण आपण करू शकतो ना?
हा, तळायला वगैरे काय,
फ्राय करायला किंवा काय भाजी वगैरे पण बनवू शकतो?
हा, फोडणी देऊ शकतात तुम्ही. हा, देऊ शकतात त्याच्यात.
देऊ शकतो. तर हे बघा असा हे आहे, मल्टी कढई बोलतात याला.
आणि याच्यात तुम्हाला दोन ढाकणं येणार.
अच्छा, लीड पण येणार.
हा, ग्लास लेड पण येणार.
म्हणजे सर याच्यामध्ये आपण बेकिंग पण करू शकतो, केक वगैरे नॉर्मल गॅसवर नाही ना?
आणि नाही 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 नाही, याच्यात तुम्ही फक्त स्टीमिंग आणि कुकिंग, हा, दोन्ही होईल.
स्टीमिंग अँड कुकिंगसाठी खूप छान आहे, मस्त आहे. हे बघा, तर एवढे सगळे आहे त्याच्यामध्ये. हे बघा, चौकोनी इडली होणार, चौकोनी ढोकळा होणार, हे काय बोलले सर याला, कॉईन इडली होणार.
कॉईन इडली,
आणि याच्यामध्ये मोमोज वगैरे पण स्टीम करू शकतो.
हा, स्टीम पण होईल आणि खमण ढोकळा.
म्हणजे 5 इन 1 आहे. 5 प्रकारचे पदार्थ होतील एका कढईमध्ये आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्ही काही फ्राय पण करू शकता आणि जेवण पण बनवू शकता,
आणि सिलिकॉन आहे हँडल वगैरे टोटल.
म्हणजे जळणार नाही.
हा, जळणार पण नाही आणि वापरायला एकदम इझी आहे.
तर याची मग साधारण प्राइस काय सर?
हे समजा ना तुम्हाला 2200-2500ची रेंजमध्ये येईल ते टोटल.
अच्छा, 2200-2500 मध्ये.
हा,
हे बघा गाईज, 2200 ते 2500 मध्ये तुम्हाला एवढे सगळं याच्यामध्ये मिळणार. खूप छान कन्सेप्ट आहे. तर आज आपण बघणार आहोत कुकर. तर लास्ट टाइम मी या कुकरचा व्हिडिओ केलेला, तर मी थोडाफार प्राईसचा अंदाज दिलेला पर्सेंटेजनी, पण एक्झॅक्ट तुम्हाला प्राईस नव्हती सांगितली. तर आज आपण याची ना प्राईस बघणार आहोत एक्झॅक्ट. तर सर या कुकरबद्दल थोडं सांगा आम्हाला.
हे पूर्ण ट्रिपला आहे एकतर आणि वन हँड ऑपरेशन आहे.
हां, अच्छा, ओके.
एक हाताने तुम्ही वापर करू शकता याला.
म्हणजे तो गोल फिरवला की डायरेक्ट ओपन होतो.
हा, आणि याला प्लस काय आहे, सिलिकॉन गास्केट येणार.
हां,
आणि प्लस याचं जे आहे ना सेफ्टी फीचर पण एकदम चांगली आहे. जेव्हा जेव्हा प्रेशर आला ना तेव्हा ते लॉक होऊन जाते.
लॉक कसा होतो तो? हां,
हे रेड पोझिशन वरती येऊन जाते आणि पूर्ण लॉक, समजा प्रेशर आतमध्ये तुम्ही उघडायला गेलं तर ते उघडणार नाही.
ओके. उघडणारच नाही म्हणजे जर जबरदस्त.
हा, प्रेशर ज्यापर्यंत तुम्ही प्रेशर रिलीज नाही केलं ना त्यापर्यंत उघडणार पण नाही.
बरोबर.
आणि याला बॉटम वगैरे येत नाही, पूर्ण अखंड आहे, ट्रिपला आहे.
हां, तर हा इंडक्शनवर चालतो sir?
Induction, gas, hot plate, halogen, dishwasher, multipurpose आहे.
2 in वर चालतो. तर सर हा किती लिटरचा आहे?
हे 5 लिटर आहे.
5 लिटरचा आहे.
5 लिटर, याच्यात 3 लिटर पण येते आणि 5 लिटर आहे.
अच्छा. तर सर बहुतेकांना प्रश्न पडलाय असा की ह्याच्यामध्ये कुकरची भांडी यूज करू शकतो का आपण?
हा, दोन भांडी याच्यात वापर होतील तुमचं.
अच्छा, तर दाखवा जरा एकदा ठेवून कशी यूज करायची.
हे जे आहे ना असं खाली ठेवायची आणि दोन भांडी पण तुमच्या ह्याच्यात बसणार.
ही जाळी ही खाली ठेवायची. हां हां, म्हणजे वरण भातचा कुकर लावू शकतो याच्यामध्ये.
हा, दोन्ही लावू शकतो.
बरोबर.
आणि लॉक करायचा, वन हँड यूज.
हे लॉक केलं, वन हँड.
तर सर याची प्राईस साधारण सांगा ना.
याची MRP जे आहे ते 8180 आहे, पण हे जवळजवळ तुम्हाला पडेल समजा ना पाचच्या जवळ, 5पर्यंत.
हां, 5पर्यंत. तर हे बघा गाईज, खूप सुंदर आणि युनिक कुकर आहे आणि आज मी तुम्हाला याची प्राईस पण सांगितली, 5पर्यंत हा पडेल कुकर. हे बघा, हे बघा.
ब्रँड पण चांगला आहे, स्टालचा आहे, स्टाल आहे, म्हणजे हा सगळ्यात प्रीमियम क्वालिटी आहे.
ओके, हे बघा, स्टाल बँड. ओके, अच्छा. आता आपण दुसरा कुकर बघतोय. तर सर हा थोडासा वेगळा वाटतोय त्या कुकरपेक्षा, तर हा काय डिफरन्स आहे?
हा, ह्याच्यात जे आहे ना, हे जे प्रीमियर ब्रँडचं आहे, म्हणजे याच्यात बाकी कुकरपेक्षा जे आहे ना 45% फास्ट कुकर आहे हे.
हां, फास्ट कुकर म्हणजे काय एक्झॅक्ट असतं?
याच्यात कसं असते की अप्रॉक्सिमेटली याच्यात टायमिंगवर तुमची कुकिंग होते.
अच्छा, म्हणजे टायमर सेट करून.
हा, टायमर सेट नाही होणार, पण याच्यात मॅन्युअली तुम्हाला बघावं लागणार की बाबा 10 मिनिट झाले की भात झाले की.
मग? ओके. हां.
याच्यात जे हे जे प्रेशर पॉईंट आहे ना, त्याच्यात टोटली टेक्निकल आहे की हे फास्ट कुकिंगसाठीच आहे, स्पेशल फास्ट कुकिंगसाठी.
हां. अच्छा, फास्ट कुकिंगसाठीच हा. ओके.
हां हां, हे असं ओपन करायचं आहे, मॅन्युअल आहे आतमध्ये.
तो ओपन करून दाखवा सर आम्हाला, कसा ओपन करायचा? अच्छा, हे मॅन्युअल आहे आतमध्ये. हां, किती लिटरचा आहे सर हा?
आणि याच्यात हे 5 लिटर आहे.
ओके. आणि
आणि याच्यात पण तुम्ही डबे वगैरे ठेवू शकता, 2 डबे.
हां, आणि लॉक कसा करायचा ते दाखवा ना.
लॉक फक्त
बस झाला लॉक.
बस हे झालं. हे वन हँड ऑपरेशन हे पण आहे.
आणि सेफ्टीच्या दृष्टिकोनाने चांगला आहे, व्यवस्थित आहे ना?
सेफ्टी हो हो, फुली ऑपरेशन आहे.
हां, रेड लाईट ऑन होणार.
प्रेशर आला की तो परत हा रेड दाखवणार इथे इंडिकेटर.
हां हां,
आणि ते फार फास्ट कुकर आहे, बाकी कुकरपेक्षा 45% फास्ट कुकर आहे.
म्हणजे जास्त फास्ट होतं याच्यामध्ये.
हा,
तर सर याची हे प्राईस काय?
प्राईज याची 5000 किंमत आहे. हे आपल्याला जवळजवळ 3800पर्यंत जाते.
हां, आणि मेटल काय सर हा?
हे पूर्ण स्टील आहे.
स्टील मेटलचा आहे ना?
हा हा, हेवी बॉटम येणार याला.
ओके. हां, हा पण इंडक्शन बेस आहे.
Induction, gas, hot plate, halogen, dishwasher, multipurpose आहे याला.
okay. आणि याची वॉरंटी वगैरे किती सर?
5 इयर्स, 5 वर्षाची.
5 वर्षाची. Okay, very nice.
हे जे टायमिंग जे आहे ना, बाकी कुकरपेक्षा समजा की ह्याच्यात राईस बाकीमध्ये 10-12 मिनिट घेत असेल ना, तर ह्याच्यात 4 ते 8 मिनिटमध्ये तुमचं कुकिंग होऊन जातं.
हां. हां. अच्छा, म्हणजे एवढा फास्ट आहे.
आणि नॉनव्हेज चिकन वगैरे असेल तर 10 ते 15 मिनिटमध्ये होऊन जातं.
होऊन जाणार.
आणि बाकी जे फिश वगैरे आहे ते 4 ते 8 मिनिटमध्ये होऊन जाते.
होऊन जाणार.
हा, बोललं तर कुकिंग फास्ट आहे एकदम.
ओके. हे कुकर बघतोय, तर सर या कुकरबद्दल थोडं सांगा ना. तर हा कुठल्या कंपनीचा आहे?
हे विनोद कंपनीचं आहे आणि सँडविच बॉटम येणार, हेवी बॉटम येणार याला पण.
हां. अच्छा.
आणि याला कसं आहे की डायरेक्ट कुकिंगसाठी पण आहे.
हां,
आणि समजा ह्याच्यात मोठं घेतलं तर 5 लिटरमध्ये पण कामाला येईल.
अवेलेबल होऊन जाईल.
हा, आणि याच्यात कसं आहे की हे जे झाकण लावलं ना तर हा याला तर काही स्टँड करायचं असेल तर हे पण करू शकतो.
लीड पण आहे. मग ही पॅक राहते व्यवस्थित? अच्छा, म्हणजे याच्यामध्ये समजा काय आपण बॉईल केलं तर पाणी डायरेक्ट गाळून मिळेल.
बॉईल केलं, पाणी काढायचं आहे, गाळून मिळेल.
अच्छा, हे बघा, ही कन्सेप्ट बघा यांची.
हा
हे बघा, ही जाळी आहे याला, म्हणजे याच्यातून तुम्ही भातातलं एक्स्ट्रा पाणी किंवा काय बॉईल केलं ना, पाणी याच्यातून असं गाळू शकाल.
हा, आणि त्याच्यानंतर समजा की आपल्याला ह्याच्यात सर्व करायला आहे तर हे तुम्ही ढाकणं ठेवून हा डायरेक्ट कुक अँड सर्व होऊन जाईल, दोन्ही टू इन वन होऊन जाईल त्याच्यात तुम्हाला.
छान आहे. हां, तर डायरेक्टली सर्व पण करू शकतो. बरोबर. तर याची काय साधारण प्राईज आहे सर?
हे जवळजवळ 4000 किंमत आहे.
हां.
त्याच्यात समजा ना त्याच्यात आपला डिस्काउंट करून जवळ 3000पर्यंत जातील आपल्याला.
3000.
3000 विनोद कंपनीचं आहे.
Okay okay
हां, 3000, 2800 ब्रँडमध्ये आहे.
okay okay.
तर ब्लॅक कोटिंगमध्ये पण आहे.
म्हणजे same cooker with black coating.
हा, ब्लॅक कोटिंग मग हे येणार.
अच्छा, असा पण.
आणि याला
म्हणजे मटेरियल मेटलमध्ये काही फरक नाही ना?
नाही, हे स्टील आहे, हे ॲनोडाईज आहे.
ॲनोडाईज काय असतं?
ॲल्युमिनियम कुकरवर कोटेड.
कोटेड केलंय.
हां, आणि याच्यात पण तुम्ही असं सर्व करायला पण कामाला घेऊ शकतात.
अच्छा, म्हणजे हा फरक असतो. हां.
पाणी काढायला पण हे स्टँड करू शकतात.
जाळी वापरू शकतो, स्टेनर.
हा, हे सेम तसंच आहे.
हां.
हे असं वापरू.
हां, मस्त आहे. तर आता आपण नेक्स्ट कुकर बघतो. तर सर, ह्या कुकरला काय बोलतात?
हे ट्रिपलाय टोटल.
ट्रिप्लाय काय असतं?
ट्रिपलाय ट्रिपलाय म्हणजे 3 लेअरमध्ये बनवलेलं कुकर आहे.
ट्रिप्लाय?
याला वेगळं बुड नसते.
हां. अच्छा.
आणि याच्यात रेट वाईज बघायला गेलं तर याची रेट तुम्हाला समजा ना 1800 2200पर्यंत आपल्याला ट्रिपलाय कुकर येऊन जातात.
ओके.
आणि ब्रँड पण चांगला आहे आणि 5 वर्ष वॉरंटी पण आहे.
हा खोलून दाखवा सर.
हां, याच्यात पण तुम्ही नॉर्मल विसल आहे.
हा नॉर्मल सिटी ना, नॉर्मल वेसलवाला ना?
आणि याच्यात 2 डबे ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता त्याच्या.
तरी ठेवू शकतो.
हां, 2 डबे याच्यात आरामात बसतात.
आणि हा किती लिटरचा आहे?
हे 5 लिटरची साईज आहे.
5 लिटरचा.
आणि याच्यात तुम्हाला छोटी साईज वगैरे लागली तरी पण भेटेल.
ओके.
हां, ह्याची MRP 3200 रुपये किंमत आहे, पण आपल्याला जाईल अप्रॉक्सिमेटली समजा ना 2000, 1800, 2200ची रेंजमध्ये होऊन जातं.
तर ह्याची प्राइस काय? हां. ओके. आणि सर, जर कोणाच्या घरी सर जुने कुकर असतील, तुमच्या इथे मोड पण होते, आणि जर समजा तुमच्या इथे समजा 2 कुकर आणून दिले ॲल्युमिनियमचे, तर त्याच्या बदली तुम्ही हा कुकरमध्ये वरून किती प्राइस लावाल तरी?
हां, ते समजा की हां, त्याच्यामध्ये तुम्ही घेऊन हां हां,
ते वजनावर वजनावर मायनस करून.
त्याच्यामध्ये ते वजनावर ते मायनस करू याच्यात आणि अप्रॉक्सिमेटली याची पण फार कमी होऊन जातात किमती 3300 जवळ.
बरोबर. मग ही अर्ध्याच्याहून कमी किमतीमध्ये हा कुकर मिळेल जर तुम्ही मोड आणली तर.
हां हां, आरामात. हां हां, बरोबर.
बरोबर ना? ते आणखी भरपूर अशी कुकरची व्हरायटी दिसते, याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हा, याच्यामध्ये नॉर्मल समजा रेग्युलर कुकर पाहिजे असेल तर रेग्युलर पण आहे.
हां.
ॲल्युमिनियममध्ये, ब्लॅकमध्ये, स्टीलमध्ये, inner lid, outer lid.
हां. Inner lid, outer lid.
हा, म्हणजे आतलं ढाकण आणि बाहेरचं ढाकण.
Okay. असे पण आहेत.
हा, आणि याच्यामध्येच तुम्हाला समजा की ब्लॅकमध्ये पाहिजे इनर आउटर तर ते पण आहे.
ओके. आणि सर, जर कोणाला असे मोठे-मोठे जास्त लिटरवाले कुकर हवेत, तर त्याची काय हे काय लिटरची कॅपॅसिटी किती आहे लास्ट आपल्या शॉपमध्ये?
हा, कमी. हा, 12 लिटरपर्यंत ठेवतो.
12 लिटरपर्यंत?
हा, आणि समजा त्याच्यापेक्षा मोठं लागलं ना तर ऑर्डरवर तुम्हाला करून भेटेल.
ऑर्डर करून. मग तुम्हाला किती दिवस आधी ऑर्डर करावं लागेल?
हा, ऑर्डर हे 2-4 दिवस अगोदर, 2 दिवस अगोदर.
2-4 दिवस आधी ना? ओके. सगळी भांड्यांची समजा आता मागणी येणार, कोण लांब-लांब वगैरे राहतात, तर त्यांना इथे यायचं पॉसिबल नाही होत.
हां
तर मग तुम्ही होम डिलेव्हरी किंवा त्यांच्या ॲड्रेसवर डिलिव्हर करू शकता का?
हां, म्हणजे जास्त बल्कमध्ये असेल तर आम्ही ट्राय करू डिलिव्हरी करण्यासाठी आणि होऊ शकेल तेवढं आपण पॉसिबल होईल तेव्हा डिलिव्हरी करू आपण.
हां. हां, तर ऑर्डर देण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा ना.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 8467812345,
हा एक आणखी एक नंबर देऊन ठेवा तर.
9029988994.
हा ऑर्डर करण्यासाठी नंबर आहे.
ऑर्डर करण्यासाठी.
आणि आपल्या शॉपचा प्रॉपर ॲड्रेस सांगा. आपला शॉप कोणत्या सिटीमध्ये आहे आणि कुठे आहे?
हां, शॉपचं नाव आहे प्रभात किचन आणि हे आहे बाजारपेठ कल्याणमध्ये.
हां.
ते लँडमार्क जे आहे ते आहे आचार्य अत्रे रंगमंच, हे फेमस लँडमार्क आहे.
हां.
तिकडून तुम्ही थोडा अजून पुढे आलात तर कल्याण महिला मंडळ किंवा विष्णू मंदिर समोर पूर्ण बाजारपेठ आहे, भांड्याचं मार्केट आहे, तिकडे आमचे दुकान आहे प्रभात किचन.
हां. हां. आणि आपला शॉप बंद कधी असतो?
हे आपलं शॉप मंगळवारी बंद असतं.
आणि टायमिंग
इथं तुम्हाला 10:30 ते 9 वाजेपर्यंत.
असतो टायमिंग?
हां.